ओके गाईज, तर मोठ्या अप्पाचा गिफ्ट थार गाडीमध्ये बाईची एंट्री थाटा माट. Happy birthday to you, happy. खराजवळची मित्र गँग चाललेलं आहे आम्ही मढीला कानिफनाथांचं दर्शन घ्यायला. चल ओके गाईज, पोहोचलेलो फायनली शी कानिफ. आई शपथ भाई, या टाकला ये.
एक बंडल.
तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपले आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत. तर हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपल्या आजच्या नवीन तुमचं स्वागत आहे. आणि आजचा बड्डे, आजचा ब्लॉग आहे आपला बड्डेचा, समर्थचा पहिला बड्डे ब्लॉग चालू केलेला आहे. जरा घाई घाई तर आलेल्या मामांच्या इकडे पहिले डेकोरेशन करता येऊ. फुगं बिगं फुगवले, ती गँग इकडे आहे आणि आता हे बसलेलं आहे इकडे. आता जरा इथं डेकोरेशन करू आपण मस्त. चला गाईच, तोपर्यंत चॅनल आपले सबस्क्राईब करा. ओके गाईज, तर डेकोरेशन होत आलेलं आहे. लई जणांचा हात लागला तेव्हा पुरा होत चालले तो. जाऊ दे आता काय ब्लॅक. ओके गाईज, आलेला तर केक घ्यायला जाम गडबड चालू आहे. जाम टाइम झाला. तो केक दाखवतो नंतर घरी गेल्यावर. ओके गाईज, पब्लिक जमलेली, आता बर्थडे करून घेऊ. सगळे सगळे आले, सगळे.
ए चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Samarth, happy birthday to you.
नाही, सावाज एकच करायला लागेल.
नाही भाऊ, नेक्स्ट बोलू चल लगेच.
तू नको रे माझ्या या करू. ह्यो चालत नाही. आणि चालू गेले मी बघले.
ओके गाईस, तर मोठ्या अप्पाचा गिफ्ट थार, गाडीमध्ये बाईची एंट्री थाटा माटात. बघ रे, तू बघ फिरवायला लागला.
बाबा पोचला कोण इकडे? काही नाही, लवकर शिकल ह्यो. लवकर शिकाल.
ओके गाईस, birthday celebration झालेलं आहे, थोडं गडबड झाली, केक आणा थोडं लेट झाला ना. भाई काही आता गाडीच्या काही उतराचं नाव घेईने, त्याला बाहेर नाही चल, बाहेर बाहेर नाही चल, बाहेर घे चल. ओके गाईस, तर चिल्ड्रन गँग जेवायला बसलेली आहे.
भाज्याची नाव सांग.
ओके गाईस, जेवायला बसलेलं, भाजी आहे पनीर मिक्स मशरूम. चला.
आम्ही वाचतो.
वारा तुमचं कामच वाराचा. चला काय जेवून घेऊया. यो पोऱ्या काही गाडीच्या निघाचा नाव नाही गे. निघ चल बा, चला.
काहीच एकदा बस आता रोज रोजचा काम घालायचा.
यो कोणचा नवरा माहिती आहे तुम्हाला?
त्या आईच्या गावात राखी बांधली.
हा?
राखी बांधली.
नाही नाही.
बघला रे बघ तिच्यावर राखी बांधली.
नाव काय बोलला?
राखी बांधली बोललो तर राखी बांधली.
नाव तुझं? नाव नाव?
गावचं नावच आहे.
ओके गाईस, तर गँग फॅमिली निघलेली आहे सगळी, चला.
या बा, आता मामाला विचार. मी नाही आपण आयुषला आणला ना आपण.
ए, जाऊ का मी? चला.
नको नको, तो जातो नको.
आमचं नशीब आलंय कसं पुंजलेलं आहेत काय माहित. पहिल्यांदा कुठेतरी चालले ना त्यान पी लेट.
यार, आमचा परत धर्म आहे तो.
ओके.
अरे चल ना, तो तिकडे अंग धुतो. आयुष्य. हाय फॅमिली, मी कुणाल तरी आपल्या आजच्या नवडं तुमचं स्वागत आहे. आज पहिल्यांदा आमची बाबा घरातली घराजवळची मित्र गँग चाललेलं आहे आम्ही मढीला कानिफनाथांचं दर्शन घ्यायला. चला, ड्रायव्हर दादा काही नवीनच झालेला आहे, जाम लेट केला त्यांनी. चल रे, चला गाईज, बघू यो ब्लॉग
ड्रायव्हर चेंज.
त्याच्यानं ॲड केला तर बड्डेच्या ह्याच्यानं तो बड्डेचा ब्लॉग थोडाच झालेला आहे. चला बघूया जसा होईल तसा. तोपर्यंत जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. ओके गाईस, थांबलेला आता नाश्ता करायला घाटाच्या खाली नाश्ता करूया.
घाटाच्या खाली ही नर्मदे दुसरा.
मग घाटाच्या रस्त्याच्या खाली किती वाजले? 8-9. चला पटापट काय काय नाश्ता करायला. ओके गाईस, लागले आता समृद्धी महामार्ग. आता निसते फायर, आता सुसाट स्पीड दाखवतो तुम्हाला आता थोड्या टायमान. चलो गाईज.
Passenger seat belt.
बाई बोलली एक. ओके गाईज, तर ड्रायव्हर चेंज केलेला आहे, बघला ना, रात्रीचा ड्रायव्हर बनवलेला आम्ही. आता भाई डायरेक्ट बाहेर गाडी चालवत. ओ ओ बाबा, ओ ओ. बाकी मागे गँग बसलेली आहे, बाकी गँग आपली मागे आहे. आता पोचू. आम्हाला वाटलं शिर्डीच्या 20-30 किलोमीटर आहे, पण काही नाही भाई,
तो तर 120-30 किलोमीटर.
120-30 किलोमीटर निघला. झाले आता पोपट, जाम टाइम होल, 1 वाजता पोहोचू.
Please fasten passenger seat belt.
चला आता काही विषय नाही, जाऊ दर्शन ते घ्यायचंच आहे. चला बघू आता कसं काय. ओके
दर्शन घेतल्याशिवाय परत येणार नाही.
नाही नाही चालले त्याच्यासाठी दर्शन तर घेवत ना आपण. चलो गाईज,
भेटू दुपारी,
जा, कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर करून टाका, लाल बटन दाबा, लाल बटन.
भेटू दुपारी.
चला गाईज. ओके गाईज, पोहोचलेलो फायनली श्री कानिफनाथ देव ट्रस्ट मढी तर्फे सर्व भक्तांचे स्वागत.
पोहोचलो ना गाईज, पोहोचलो ना गाईज.
पोहोचलो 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 पोहोचलो. ओके गाईज, तर पोहोचलेलो आहे फायनली.
तर काही आता बघू शकता तुम्ही आता
पोहोचलो. सकाळी 6:30 वाजता निघलेलो. वाजले किती रे? किती वाजले?
1.5 5 मिनिटं बाकी आहेत.
1:30 वाजला, 5 मिनिटं. चला दर्शन घेऊ ना मस्त.
ओके गाईस, तर लागले आता लाईनला दर्शनाला. लाईन आहे थोडी. गँग आहे ओपी गँग. ओके गाईस, तर मंदिरावर व्ह्यू बघा, एकच नंबर. ओके गाईस, तर आतमध्ये इकडे काहीतरी आहे. जा रे जा. बाकी पुढचा अक्षय दाखवतो, मी पण येतो मागे मागे. जा.
चला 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 चला.
ओके गाईस, तर आलेले खालती मंदिरामध्ये. खतरनाक आहे एकदम. या. बापरे, तेजेश पाटील बाहेर येत आहेत, या पटापट.
थांब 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 थांब, त्याला येऊ देतो ना.
काय आहे आतमध्ये?
ये.
तसा नाही बाला.
ये, ये, तसं कोण येशील ये.
आतमध्ये कसं आहे? आतमध्ये कसं आहे?
आई शपथ भाई, या टाकला.
हा, मग असाच येऊ.
ये.
येशील ना, उडी मार ना डायरेक्ट. ये, उडी मार. शाबास शाबास.
2,000 years later.
या बाहेर आला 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 बाबा आला तेजा बाहेर खाली. काय दर्शन बिर्शन आमचं मस्त झालेलं आहे. आता बघला असेल बाहेर निघायला आदत झालेली होती तेजाची, पण खतरनाक मस्त दर्शन झालं, बरं वाटलं. चला तर जाऊया खालती. हो तुम्ही नाही घुसला ना? ओके गाईस, चला मस्त दर्शन झालेलं आहे आणि एकदम मस्त, एकदम एकदम भारी.
गाडी 300 किलोमीटर चालली.
चला आता निघूया घरी.
320.
रस्ता बघताना येताना जरा लांब पडले वाटतं, बघू आता कसा काय विषय.
जास्तच लांब पडले जरा. मॅप 200 250 दाखवतो, येताना 300 किलोमीटर झाला.
जास्त असं तो पहिले 50 किलोमीटर डिफरन्स.
50 किलोमीटर.
बघू आता कसं. ओके गाईस, तंदुरी आली. अरे देऊन देतो खरा, फोटो पण नाही काढून दिले बिचाऱ्यांना.
हाय गाईज, आता आम्ही आता खाऊन घेतोय.
अजून 220 किलोमीटर आहे.
का
काही
यो घरी जास्त पिसाले, भूक लागली म्हणून.
भूक सहन झाली ना त्याला.
तुम्ही सांगा ना, तो येईल ना.
गाडीन काम एक बंडल
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
टिश्यू पेपर काढून ठेवलेला आहे मी, हो चोरून चालवलेला नाही.
आईला काय माणूस असतो रे बाई. अय्यो चना देव कशा ना फ्राय करून दिले, पण एक नंबर लागतोय. नाही राक्षे राक्षे भाई ऑन the fire.
ठेवला पण नाही.
बाईनी चोरी केल्या, टिश्यू पेपर ठेवलेला आहे.
फुकट नाव खराब नको बाबा.
नाव खराब तरी घेतली आहे माझा.
ओके काय तर जेवायला आलेलं आहे काला रस्सा, तांबडा पांढरा बरोबर, पण टेस्ट एक नंबर. ओके हा अक्षयला पटला कपला विषय.
नाही टेस्ट आहे, नाही टेस्ट आहे, ओके फ्रेश आहे.
ओके कर बाला. ए काही नाही.
खाने का काम करने का. पोहोचलो ना, लवकर पोहोचलो ना तिथून. आलो त्या रस्त्याने. इथल्या इथल्या शिर्डी जवळ आहे शिर्डी.
ओके गाईज, चला जेवण बिवण करून मस्त निघालेला आहे. काला रस्सा एक नंबर. चला जाऊ आता घरी. बघू किती वाजता पोहोचता, काय लांब तर आहे इथल्या, बघूया कुठले झालं मग.
शिर्डीला जाऊ ना, सिन्नरवाले आपण गेलतो कुठल्या?
हा
हे बघ, यो समृद्धी महामार्ग आहे.
चालेल की मग.
यो वाला.
लागली भूक, आलं जेवाला. रातचं वाजल्यान किती? ए, टाइम दाखव, टाइम दाखव, टाइम दाखव. 11:49, 12च वाजल्यान. आलं जेवाला, भूक लागली.
तुम्हाला नाही भोकाचं नका जेवू ना.
ट्रॉफिक लागली जाम, म्हणून बरं चला आता जेवून जातो घरी.
लसूण खाता मी इथे टेन्शन मध्ये आता. लसूण खायच्या टेन्शन मध्ये आहो.
<laughs> बाईचा जलवा चालू आहे आज बाई, काय झालं काय माहिती.
हा, लेखा पण वाटलेलं टाकलेलं काय सगळे सगळा सगळं काय घेतले मला घेतले आता.
हे बघ, आता सध्या मसाला चाटी घेतले, बाईचा नादच ना. काय बाई, मसाला चाटी घेतली मग काय विषय?
ब्लॉग मध्ये मीच दिसू आता सगळ्या.
चटणी बी चटणी बी जायला होऊन जाऊ दे पुरा. हे बघ आउट, बघ आउट.